सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. बाजार समितीने व्यापाऱ्यांना सेस भरण्यासाठी काढलेली नोटीस व व्यापाऱ्यांनी त्यांच्या स्वतःच्या दप्तरी नोंदीप्रमाणे सेस भरण्याची तयारी. या तफावतीमुळे व्यापाऱ्यांनी यापुढे शेतकऱ्यांच्या मालाची आवक व्यवस्था बाजार समितीने करावी, आम्ही लिलावास तयार आहे असे सांगून दिनांक 12 फेब्रुवारीपासून शेतकऱ्यांचा माल घेण्यास अचानक नकार दिला. याबाबत शेतकऱ्यांना माहिती नसल्याने त्यांना खर्च करून आणलेला माल परत घरी किंवा दुसऱ्या तालुक्यात जावे लागले. याबाबत व्यापारी व बाजार समितीची बैठक निष्फळ ठरल्याने बंदचा तिढा सुटेना. मात्र या शेतकऱ्यांना काय दोष, आडत व्यवहार बंद असल्याने शेतकऱ्यांना मात्र नागवले जात आहे. वनरक्षक पदाची लेखी परीक्षा होऊन दिवसानंतर आलेल्या शारीरिक चाचणीसाठी मैदानावर धावण्याचा सराव करणाऱ्या 27 वर्षीय विवाहितेचा मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास गुंजाळवाडी ग्रामपंचायत हद्दीत गोल्डन सिटी परिसरातील मैदानावर घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मनीषा दीपक कडणे असे मयत विवाहितेचं नाव आहे. बँकेतून 2 लाख रुपये काढून 62 वर्षीय सेवानिवृत्त शिक्षक सायकलवरून घरी जात होते. त्यावेळी दुचाकीहून आलेल्या दोघांनी गर्दीतून या सेवानिवृत्त शिक्षकांचे 2 लाख रुपये चोरून नेले. ही घटना बुधवारी दुपारी 12:45 वाजेच्या सुमारास शहरातील जय जवान चौकात घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उत्तम बाळाजी वर्षे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 2 चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोतुळ येथील ग्रामसेवकांचे 3 महिने अडवून ठेवलेले ग्रामसभा ठराव 2 लाखांची मागणी आणि ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांचे उद्धट वर्तन विरोधात काल कोतुळ बंद ठेवले, तर उशिरा ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकले. ग्रामसेवकांनी दाखल केलेला गुन्हा राजकीय दबावामुळे होता असे मत तयार झालेल्या काल शुक्रवारी अकोले गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयात माजी आमदार वैभव पिचड यांच्या कोतुळ ग्रामस्थ आणि अनेक राजकीय कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडला आहे. शेवगाव तालुक्यातील वरुळ येथे समस्त ग्रामस्थ वरुळ यांच्या वतीने शिवजयंतीचे औचित्य साधून विविध उपक्रम घेण्यास सुरुवात केली आहे. 16 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 8 वाजता वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये लहान गट, मोठा गट अशा गटांमध्ये स्पर्धा संपन्न झाल्या. अनेक मुलांनी व मुलींनी यामध्ये सहभाग घेतला होता. शिवरायांच्या चरित्रावर विविध प्रसंगाचे रेखाटन आपल्या वक्तृत्व शैलीतून प्रेक्षकांसमोर स्पर्धकांनी मांडले. वक्तृत्व स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील ग्रामस्थ, विविध क्षेत्रातील पदाधिकारी व विद्यार्थ्यांनी उपस्थित होते. विजयी स्पर्धांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शिर्डीचे शिवसेना खासदार सदाशिव लोखंडे यांची गद्दारी उद्धव ठाकरे यांच्या जिव्हारी लागल्याने दिसून आले. लोखंडेच्या पराभवासाठी ठाकरेंनी प्रतिष्ठा पणाला लावल्याने संवाद मेळाव्यातील पणापातावरून समोर आले. शिर्डी लोकसभेअंतर्गत सहाही विधानसभा मतदारसंघात पिंजून काढताना ठाकरेंनी शिवसैनिकांचा लोकसभेत तांदूळ अक्षदा दिले, पण नवरदेव अर्थात उमेदवार कोण हे मात्र चलाखीने गुलदस्त्यात ठेवले. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे उमेदवारीसाठी उतावीळ असल्याचे ठाकरेंच्या खांद्याला खांदा लावून ते दौऱ्यात सहभागी झाले, पण त्यांच्या नावाची घोषणा काही झाली नाही. ठाकरेंच्या मनात दुसरे कोणी तर नाही ना, या शंकेला या निमित्ताने हवा मिळाली आणि त्यामुळे बाशिंग बांधून अजून कोण मांडवात येणार याची उत्सुकता वाढली आहे. जुनी पेन्शनच्या मागणीसाठी तसेच केंद्र सरकारच्या खाजगीकरण कंत्राटीकरण धोरणाच्या निषेधार्थ आयोजित संपाला पाठिंबा देण्यासाठी शहरातील सर्व सरकारी निम सरकारी कार्यालयपाडित कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी 1 तासांचे वॉकआउट करीत जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने केली आहे. सोनई बेल्हेकरवाडी रस्त्यावर असलेल्या प्रार्थना स्थळात 2 महिन्यांपासून 2 अल्पवयीन मुलींचे लैंगिक शोषण, महिलेचा विनयभंग या प्रकरणी 3 जणांना गुरुवारी मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आला. या सर्व आरोपीस अटक करण्यात आली असून या प्रकरणी एका समूहाने गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी काल आंदोलन केले, तर आज दुसऱ्या समूहाने दाखल झालेल्या गुन्ह्या चुकीचा असल्याने पोलिसांना ठिय्या मांडला. आरोपीला नेवासे न्यायालयात नेताना जमावातील 50हून अधिक मोटारी व मोटारसायकली मागे निघालेले कायदा व सुव्यवस्था म्हणून सोनई शिंगणापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तसेच दंगल नियंत्रण पथक बरोबर नेण्यात आले. 3 आरोपीस न्यायालयाने मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. हातात गावठी कट्टा घेऊन फिल्म स्टाईल रील सोशल मीडियावर प्रसिद्ध करणाऱ्या तरुणाला गुन्हे शाखेच्या पथकाने शुक्रवारी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. त्याच्याकडून गावठी बनावटी कट्टा जप्त करण्यात आला आहे. मिलिंद जालिंदर मरकड असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. सोशल मीडियावर हातात गावठी कट्टा घेऊन फिरणाऱ्या तरुणास रील प्रसिद्ध झाला होता. ही माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने समांतर तपास घेतला. सदर आरोपी हा नेवासा तालुक्यातील घोडेगाव ते मिरी रोडवरील मांडे मोरेगाव शिवारातील कानिफनाथ मंदिराजवळ गावठी कट्टा विक्रीसाठी येणार आहे अशी खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. गुन्हे शाखेच्या पथकाने मंदिर परिसरात सापळा रचत त्याचवरील आरोपी अलगद अडकला. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली रवींद्र कर्डिले, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश भिंगरदे, रणजित जाधव आदींच्या पथकाने केली आहे. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या 5 जणांच्या मुसक्या कोपरगाव तालुका पोलिसांनी आवळल्या आहेत. त्यांच्या ताब्यात तलवार, कत्ती, कटावणी, दांडके व मिरचीपूड याशिवाय 2 कार आणि 5 मोबाईल असा एकूण 10,83,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. दोघे जण फरार झाले. ही घटना शिर्डी ते नाशिक रोड कोपरगाव तालुक्यातील देरडे कोराडे शिवारात गुरुवारी रात्री 12च्या सुमारास घडली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.